सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी, जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं, उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
आरोग्य जागृतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अशा व्यक्तींना भेटणार आहोत, अशा डॉक्टरांना भेटणार आहोत की जे मधुमेह तज्ज्ञ आहे आणि खूप त्यांचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आहे. बजाज हॉस्पिटलमध्ये त्यांच्या आज पूर्ण डायबिटीज म्हणून ते पूर्ण मॅनेजमेंट सांभाळतात तिथे. आज आपण रोजा, रमजान महिन्याचा रोजा जे चालू आहे, शेवट शेवट आहे, शेवटच्या याच्यामध्ये स्टेजमध्ये आहोत आणि यामध्ये डायबिटीस रुग्णासाठी काय त्यांच्या टिप्स आपल्याला मिळतात त्याबद्दल आपण डॉक्टर अजय रोटे सरांशी जाणून घेऊया. आणि यांच्या जे मार्गदर्शन असणार आहे रोजदारासाठी खूपच महत्वाचं असणार आहे, तर सर्वांनी व्यवस्थित त्यांचं मार्गदर्शन घ्यावं अशी आमची इच्छा आहे. डॉक्टर अजय रोटे सर, आपलं आरोग्य स्वागत आहे. सर, आज दिवसेंदिवस सध्या डायबिटीसचे पेशंट तर वाढलेच आहे आणि पवित्र महिना रमजान सुरू आहे. यामध्ये आज जे डायबिटीस पेशंट आहे हे पण रोजा ठेवत आहे, पण यांना काही मार्गदर्शन आपण आपल्याकडून देऊ शकतो.
नमस्कार. सर्वप्रथम माझे जवळचे मित्र अफसर सरांनी मला बोलवलं आणि आरोग्य जागृतीमध्ये बोलायला संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद. मी डॉक्टर अजय रोटे, मेडिकल डायरेक्टर आहे कमलनयन बजाज रुग्णालयाचा आणि मधुमेह तज्ञ म्हणून मागच्या 20 वर्षांपासून प्रॅक्टिस करत आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना या पवित्र रमजान महिन्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. त्यानंतर येणारी ईद या सणाच्या पण मनपूर्वक शुभेच्छा. आपण जर शास्त्रीयदृष्ट्या विचार केला तर रोजा जो ठेवला जातो, उपवास जो केला जातो, तो हा साधारण टेक्निकली आम्ही म्हणतो की एक इंटरमिटंट फास्टिंग म्हणतो आम्ही त्याला, की साधारण 12-13 तासापर्यंत आपण पाणी किंवा अन्न काही घेत नाही. या काळामध्ये शरीरामध्ये जे काही बदल होतात, खास करून जे मधुमेह व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये जे बदल होतात, तर त्यानुसार आपल्या या कालावधीमध्ये आपल्या मधुमेहाचं समायोजन अशा पद्धतीने करायला पाहिजे की त्याच्यामुळे शरीरावर काही दुष्परिणाम नाही झाले पाहिजे. आणि मधुमेहाचं व्यवस्थापन असं झालं पाहिजे की त्याच्यामध्ये तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. एक, ज्याला आम्ही हायपरग्लायसेमिया म्हणतो की शुगर लेवल गरजेपेक्षा खूप जास्त नाही वाढली पाहिजे. हायपोग्लायसेमिया की शुगर गरजेपेक्षा खाली जास्त नाही गेली पाहिजे. आणि तिसरं डिहायड्रेशन, म्हणजे शरीरातलं पाण्याचं प्रमाण अत्यंत कमी, धोकादायकरित्या कमी झालं तर त्याच्यातनी काही गंभीर समस्या उद्भवू शकतात. या तिन्ही गोष्टी होऊ नये याच्यासाठी आपल्याला जे करणं गरजेचं आहे, तर असं आहे की जे उपवास सुरू करण्याच्या पूर्वी आपण एकदा सगळ्या शरीरातल्या डायबिटीस रिलेटेड सगळ्या ब्लड टेस्ट करून घेणं गरजेचं असतं की आपल्या डायबिटीसचं कंट्रोल किती लेवल आहे, काय लेवल आहे, आणि आपापल्या डॉक्टरांना भेटून आपल्या औषधोपचारांमध्ये आपल्याला बदल करून घेणं गरजेचं असतं. कारण नॉर्मल डे मध्ये आपण काय करतो की दिवसा दोनदा तीनदा आपला आहार असतो. आता या काळामध्ये दिवसभरात काहीच नसतो, आपण संध्याकाळी एकदा खातो, इफ्तार आणि सेहरी या दोन वेळेसच आपला त्याच्यामध्ये आहार असतो. तर त्या हिशोबाने बरेचदा आपल्याला जो दिवसभरामधले मधुमेहाच्या औषधांचा जो डोस असतो तो आपल्याला नेमका त्याच्या उलटा डोस आपल्याला ऍडजस्ट करावा लागतो, पण तो सेम टू सेम तसा करून पण चालत नाही. कारण जो आपण सकाळी डोस देतो आणि परत दिवसभर आपण काही खात नाही, त्याच्यामुळे ते थोडंसं हे जे याचे जे समायोजन आहे औषधोपचाराचं ते डॉक्टरांच्या सल्ल्याखाली, डॉक्टरांच्या मार्गदर्शनाने करावं लागेल. आणि त्याच्यामध्ये कुठल्या औषधांचा डोस किती द्यायचा किंवा काही औषधं आहेत की ज्याच्यामुळे हायपोग्लायसेमिया होण्याचा धोका असतो, अशी औषधं आम्ही अजिबातच देत नाही त्या काळामध्ये. पण एक चांगली गोष्ट अशी आहे की मागच्या काही वर्षांच्या संशोधनानंतर अशी चांगली औषधं आलेली आहेत की ज्याच्यामुळे हायपोग्लायसेमिया म्हणजे शुगर डाऊन होण्याचा धोका अत्यंत कमी झालेला आहे, त्याच्यामुळे ती एक चांगली गोष्ट आहे. तसंच आपल्याला आहारामध्ये सुद्धा पण हे बघावं लागेल की संध्याकाळी जो आपला आहार असतो तो बरेचदा असं होतं की आपण 12-13 तासांचं काही खाल्लेलं नसल्यामुळे कधी कधी खूप जास्त खाण्यात येतं. त्याच्यामध्ये आपल्याला पथ्य हे पाळायचं आहे की खूप जास्त गोड पदार्थ किंवा खूप जास्त तळलेले पदार्थ, तेल तुपाचं प्रमाण, कारण जसं आपल्याला माहिती असायला पाहिजे की मधुमेहामध्ये गोड खाणं जेवढं धोकादायक आहे की तितकंच किंवा त्याच्याहून जास्त धोका हा तेल आणि स्निग्ध पदार्थामुळे असतो. कारण तेल आणि तेलकट पदार्थामुळे हृदयविकार आणि बाकीचे सगळे आजार होण्याची शक्यता जास्त असते. तेल म्हणजे तेल, तूप, स्निग्ध पदार्थ सगळे चालत त्याच्यामध्ये, याचं प्रमाण आपल्याला नियंत्रणात ठेवणं गरजेचं असतं. तर असे पदार्थ आपण खावे की ज्याच्यामुळं खूप जास्त तेल तुपाचं प्रमाण वाढणार नाही किंवा जास्त गोड पदार्थ प्रमाणामध्ये सगळं खायला हरकत नाही. त्याच्यानंतर सकाळचा जो आपला आहार असणार आहे तर तो असा पाहिजे की ज्याच्यामुळे दिवसभरामध्ये आपली शुगर लेवल स्टेबल राहावी, एकदम कमी पण होणार नाही किंवा एकदम जास्त पण होणार नाही. समजा एखाद्याला शुगर कमी होण्याचा आधीपासून त्रास असेल तर त्याला एक तर ते गोळ्या औषधी त्या पद्धतीने आम्ही मार्गदर्शन करून त्याला मॅनेज करून देतो. ऍट the same time आपला सकाळचा आहार असा असायला पाहिजे की त्याच्यामुळे शुगर लेवल दिवसभरामध्ये स्टेबल राहील. खास करून आता दूध आहे, समजा आपण ज्यांना दूध सहन होतं, दूध किंवा दुधाचे पदार्थ, दुधामध्ये जे लॅक्टोज म्हणून ग्लुकोजचा घटक असतो त्याच्यामुळे काय होतं की शुगर लेवल बराच काळापर्यंत स्टेबल राहते, एकदम ती कमी किंवा जास्त होत नाही. त्याच्यामुळे ते सकाळच्या वेळेस ते दुधाचे पदार्थ घेणं त्यातल्या त्यात बरं, पण त्याच्यात मग दुधाची साय नसावी, कारण साय म्हटलं की परत फॅट आलं. तर हे सगळं जर आपण केअरफुली मॉनिटर केलं आणि रात्रीचं जेवण आणि सकाळचं जेवण आणि या दरम्यान भरपूर पाण्याचं प्रमाण, फ्लुइड्स चांगलं जर ठेवलं तर दिवसभरामध्ये काळामध्ये आपल्याला डिहायड्रेशन होण्याचा धोका कमी होतो. दिवसामध्ये सुद्धा सध्या उन्हाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, उष्णता वाढत चाललेली आहे, तर हे उन्हाचं डायरेक्ट उन्हापासून स्वतःचा बचाव करणं, कारण जेवढा आपण जास्त बाहेरचं तापमान जास्त असेल, जेवढं आपण उन्हामध्ये फिरू, बाहेरच्या तापमानामध्ये फिरू, तेवढं घाम आणि त्याच्यातून डिहायड्रेशन होण्याचं शक्यता जास्त असते. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींची व्यवस्थित जर काळजी घेतली तर आपली तब्येत चांगली राहील, उपास पण आपल्याला करता येतील आणि हायपोग्लायसेमिया, हायपरग्लायसेमिया आणि डिहायड्रेशन हे तीन मुख्य धोके टळू शकतात. आणि याच्यातला आणखी एक भाग महत्वाचा म्हणजे रेग्युलर मॉनिटरिंग, म्हणजे आपली आपली शुगर, बीपी चेक करत राहणं, बरोबर आहे, आणि आपल्या डॉक्टरांचा वेळोवेळी सल्ला घेणं. आम्ही कायम आपल्या मदतीसाठी उपलब्ध आहोत. कुठल्याही काही मार्गदर्शन हवं असेल तर आपण विचारू शकता.
सर, खूप चांगलं मार्गदर्शन आपण केलेलं आहे. सर, आम्हाला एक महत्वाचा मुद्दा असा आलाय की तुम्ही हायपोग्लायसेमिया आणि हायपर हे दोन महत्वाचे मुद्दे आहेत. तर हायपर मध्ये काय सिम्पटम्स असतात आणि हायपो मध्ये काय, हायपोग्लायसेमिया मध्ये काय सिम्पटम्स?
हा, तर युजली हायपरग्लायसेमिया म्हणजे शुगर जेव्हा गरजेपेक्षा खूप जास्त वाढलेली असते तेव्हा लगेचच काही लोकांना सिम्पटम येतात, काही लोकांना येत नाही. तर ज्यांना समजा खूप जास्त शुगर वाढलेली, 300, 350 झाले, 400 झाले किंवा असं काही त्यांचं कट ऑफ नाही, पण अशी जर काही शुगर असेल तर अशा वेळेस काय होतं की पुन्हा पुन्हा युरिनला जावं लागतं, घसा कोरडा पडतो, खूप तहान लागते, पुन्हा पुन्हा भूक लागते, जेवण झालं की परत काहीतरी खावं असं वाटतं. हे तर समजा शुगर वाढल्याचे. कमी झाल्याची लक्षणं म्हणजे काय? डोळ्यापुढे अंधार येणं, धडधड धडधड वाटणं, चक्कर वाटणं, गोड खावंसं वाटणं काहीतरी, ही अशा प्रकारची लक्षणं. किंवा चक्कर येऊन आपण पडतो का काय, तोल जातो का काय, कधी कधी लहान मुलांमध्ये खूप जास्त चिडचिड होणं किंवा जांभया येणं, ही सगळी शुगर कमी झाल्याची लक्षणं. तर सेफ साईड म्हणून आम्ही असं सांगतो की तुम्हाला जर नेमकं माहित नसेल की शुगर कमी झाली किंवा जास्त झाली, नेमकं काय झालं, तर असं गृहीत धरा की कमी झालेली आहे आणि काहीतरी पटकन खाऊन घ्या, कारण शुगर लिमिटच्या खाली जाणं हे कधी कधी खूप जास्त धोकादायक ठरू शकतं.
सर, आता मला सांगा की सर्वप्रथम तुम्ही सांगितलं शुगर कमी झालेली आहे, यावेळेस रुग्णांनी नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे आणि प्रिकॉशन काय करायला पाहिजे?
हा, एक तर काय की शुगर कमी होऊच नये या दृष्टीने आपल्याला, म्हणून आम्ही बहुतेक वेळा काय करतो की रुग्णांच्या औषधांचा, गोळ्यांचा डोस 50% कमी करून टाकतो किंवा अशी औषधं देतो की ज्याच्यामुळे शुगर कमी होण्याचा धोका कमी होतो. आणि समजा एखाद्याची शुगर कमी झालीच, तुम्ही तपासली, तुमच्या लक्षात आलं की शुगर 50 आहे किंवा 40 आहे, आपण हायपोग्लायसेमियाचा रिस्क कधी म्हणतो, हायपोग्लायसेमिया कधी म्हणतो जेव्हा शुगर लेवल 70 पेक्षा कमी आहे.
70% मिलीग्राम पर्सेंटच्या कमी आली तेव्हा आपण हायपोग्लायसेमिया. तर त्याला 15 15 15 असं रूल आहे, 15 15 15 असं रूल आहे. तर समजा एखाद्याची शुगर अगदी 50 आणि 60 झाली तर त्यांनी 15 ग्राम कार्बोहायड्रेट घ्यायचे आहेत. 15 ग्राम कार्बोहायड्रेट म्हणजे समजा 2 किंवा 3 चमचे साखर, एखादं फळ, थोडंसं फ्रूट ज्यूस, 15 ग्रामच कार्बोहायड्रेट घ्यायचं. त्याच्यानंतर 15 मिनिटं वाट बघायची, परत शुगर चेक करायची आणि 15 मिनिटांनंतरची शुगर ती नॉर्मल आली तर मग काय करायचं नाही. पण जर ती परत कमी आली तर परत 15 ग्राम कार्बोहायड्रेट घ्यायचं. हा त्याचा जगभरचा फॉर्म्युला आहे, 15 15 15. 15 ग्राम कार्बोहायड्रेट घ्या, 15 मिनिटं वाट बघा, परत 15 ग्राम कार्बोहायड्रेट घ्या. जोपर्यंत आपली शुगर सफिशियंट वाढत नाही तोपर्यंत ते करत राहायचं. आणि हे हायपोग्लायसेमिया दिवसा रात्री कधी कोणाला होऊ शकतं, तर त्याच्या आणि हे कधी कधी घातक ठरू शकतं, म्हणजे त्याची इमर्जन्सी येऊ शकते. म्हणून आपल्याला त्याला लाईटली नाही घेता येत, तर सिरियसली घ्या.
सर, जसं तुम्ही म्हटलं की हायपोग्लायसेमिया झाला तर ह्या वेळेस रुग्णाच्या नातेवाईकांनी नेमकं काय करायला पाहिजे?
हा, तर घाबरून न जाता त्यांनी आता बरेचदा हा अनुभव हा भीतीदायक ठरू शकतो. बऱ्याच रुग्णांना खूपच भीतीदायक आणि त्यांना काही सुचत नाही, असं घाम आलेला असतो, काही सुचत नाही. अशा नातेवाईकांनी घाबरून न जाता शुगर चेक करायची, त्यांना गोड खायला द्यायचं काहीतरी. आणि सगळ्यात महत्वाचं काय की खूप जास्त पण खायला द्यायचं नाही. नाही तर काय होतं की बरेचदा आपण घाबरून काय करतो की त्यांना खूप जास्त गोड खायला देऊन टाकतो, मग त्याच्याने ज्याची शुगर 50 आहे ती परत 400 होत जाते. तसं पण नाही, रिझनेबल द्यायचं. म्हणून आपण 15 ग्रामचा रूल सांगितलं, 15 ग्राम द्यायचा. आणि दुसरं महत्वाचं की तेवढं थांबायचं नाही, तेवढं दिल्यानंतर मग रेग्युलर त्यांचा जो आहार आहे तो त्यांना खायला द्यायचा. म्हणजे कसं असतं की रक्ताची साखर कमी झाली तर ठीक आहे, तुम्ही गोड दिलं किंवा थोडं खायला दिलं आणि ती नॉर्मल झाली, पण लिव्हरमध्ये जो ग्लुकोजचा साठा असतो तो पूर्ववत होण्यासाठी आपल्याला खाणं पण गरजेचं असतं, रेग्युलर आहार ते पण घेणं गरजेचं असतं. असं घेतलं म्हणजे मग परत परत हायपोग्लायसेमिया होण्याचा धोका.
होणार.
आणि मग जेव्हा थोडंसं कंडिशन स्टेबल होईल अशा वेळेस आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. दुसरं, त्याच्याने जर नाही कंट्रोल होत असेल तर मग आपल्याला IV मधून ग्लुकोज द्यावं लागतं, सलाईन लावून त्याद्वारे आपण ग्लुकोज दिलं तर त्याच्या हायपोग्लायसेमिया कंट्रोल.
सर, जे डायबेटीस रुग्ण असतात, मधुमेह रुग्ण असतात, ते प्रवासामध्ये गेले, त्यांनी काय काळजी घ्यावी? आता अचानक त्याला हायपोग्लायसेमिया झालेला आहे, तर अशा रुग्णांनी काय करायला?
ज्याच्यामध्ये ज्याला आम्ही क्विक ॲक्टिंग शुगर म्हणतो, समजा डायरेक्ट साखर आहे, चॉकलेट आम्ही सहसा रिकमेंड करत नाही, गोड बिस्किट आहे किंवा खडी साखर आहे, किंवा समजा काहीच नाही जमलं तर खजूर आहे, प्लेन खजूर, हे साधारण कायम आपल्या डबीमध्ये ठेवायचं सोबत प्रवासामध्ये. आणि यातलं काही जरी लक्षण वाटलं तर पटकन ते खाऊन घ्यायचं आपल्याला, कारण तिथे काही तपासणीची व्यवस्था असेल असं नाही, बरोबर आहे. याच्यामुळे हायपोग्लायसेमिया होण्याचा धोका कमी शकतो.
सर, खूपच चांगलं मार्गदर्शन केलं डॉक्टर साहेबांनी. हायपोग्लायसेमिया आणि हायपर या दोन्हीबद्दल सविस्तर माहिती दिली आहे आणि सर्व मधुमेह तज्ञ रुग्णांना एकच विनंती आहे की डॉक्टर साहेबांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलं यावर नियोजन करून ते पथ्य पाळणं आवश्यक आहे आणि काही झालंच तर आपण मधुमेह तज्ञांना लवकरात लवकर दाखवण्याची गरज आहे. सर, सर्वात महत्वाचा शेवटचा मुद्दा असा आहे का आपल्या बजाज हॉस्पिटलमध्ये मधुमेहासाठी स्पेशालिटी असं काय आपलं नियोजन केलेलं आहे आणि काय उपचार आहे?
बजाज कमलनयन बजाज हॉस्पिटल हे मराठवाड्यातलं सर्वात आघाडीचं रुग्णालय आहे. 300 बेड आपल्याकडे हॉस्पिटल आहे. सर्वतोपरी सर्व प्रकारच्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत, सर्व तपासण्याच्या सुविधा उपलब्ध आहेत. आपल्याकडे इमर्जन्सी डिपार्टमेंट 24 तास चालू असतं. कधी कुठल्या कोणाला इमर्जन्सी आली तर. याच्या व्यतिरिक्त आपण आता नवीन कॉल सेंटर पण सुरू केलेलं आहे.
हो.
रात्री 8 ते सकाळी 8 या वेळामध्ये मधुमेहच नाही तर कुठल्याही प्रकारची आरोग्य समस्या असेल तर त्या फोनवर त्यांनी माहिती विचारली तर ते MBBS doctor त्यांना व्यवस्थित चांगली माहिती त्यांना देऊ शकतात. याच्या व्यतिरिक्त मधुमेहाच्या संदर्भात जे कोणी दुष्परिणाम होऊ शकतात, न्यूरोपॅथी म्हणतो आम्ही त्याला, किंवा डायबिटीसला पायांना जखमा होण्याचा धोका आहे, त्या सगळ्या तपासण्याच्या सुविधा आपल्याकडे प्रॉपर उपलब्ध आहेत. डायबिटीस केअर आपण व्यवस्थित पद्धतीने पेशंटला देऊ शकतो.
सर, आपल्या नियोजनामध्ये ऍडव्हान्स ट्रीटमेंट काय आहे मधुमेहासाठी?
आता जे आहे ते एकतर आम्ही त्याला सेन्सर म्हणतो, आपण त्याला सेन्सर लावलं, त्याला ग्लुकोमीटरवर दरवेळेस क्लिक करायची गरज नाही. एकदा तुम्ही सेन्सर लावून टाकलं तर साधारण 14 दिवसापर्यंत आपली शुगर लेवल त्याच्यावर मॉनिटर होते. त्याच्यामुळे कधी शुगर डाऊन झाली, कधी वाढली हे आपल्याला पटकन लक्षात येऊ शकतं आणि ते इन्स्टंट आपला मोबाईल लावलं की लगेच रिडिंग करतं आपल्याला. हे एक अत्याधुनिक आहे. आणि इन्सुलिन पंप नावाचं एक डिव्हाइस आहे. त्या इन्सुलिन नावाच्या पंप नावाच्या डिव्हाइसमध्ये असं आहे की जसा इन्सुलिन पेनद्वारे घ्यावं लागतं, तर प्रिक करायच्या ऐवजी त्या डिव्हाइस मधनं आपल्या शरीरामध्ये नॉर्मली जसं इन्सुलिन जातं तशा प्रकारचं इन्सुलिन त्याच्यामध्ये जाऊ शकतं, असं त्याचा.
सर, हे डिव्हाइस जसं तुम्ही सांगितलं ऍडव्हान्स डिव्हाइस, हे कोणत्या रुग्णाला बसवतात आणि खर्चिक असतं?
टाईप 1 डायबिटीसच्या रुग्णाला आपण हे डिव्हाइस युजली रिकमेंड करतो, पण टाईप 2 मध्ये सुद्धा ज्यांचा रिकमेंड शुगर कंट्रोलमध्ये नाही अशा रुग्णांना आपण देऊ शकतो. खर्चाचा विचार केला तर थोडंसं ते खर्च आहे त्याचा मशीनचा, पण त्याचे फायदे खूप जास्त आहेत. आपल्या नैसर्गिक पद्धतीने आपलं इन्सुलिन त्याच्याने कंट्रोल होऊ शकतो.
प्रोसिजर कशी असते, किती दिवसाची असते?
ऍडमिशन तिथे घरी नसते, घरच्या घरी आपण त्याला ट्रायल बेसिसवर ते इन्सुलिन पंप लावू शकतो आणि 15 दिवसाच्या ट्रायल नंतर आपण त्याला घरच्या लोकांना ट्रेन करून ते वापरायला देऊ शकतो.
Thank you. खूपच चांगलं मार्गदर्शन आमच्या दर्शकांना डॉक्टर अजय रोटे सरांनी दिलेलं आहे आणि यांचा खूप मोठा तगडा अनुभव आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात यांच्याकडे रुग्ण म्हणजे डायबिटीजचे रुग्ण येत आहे आणि उपचार चालू आहे आणि क्रिटिकल पेशंट पण त्यांनी हँडल केलेले आज आम्ही बघितलेले सुद्धा. तर यांच्या अनुभवानुसार आणि डायबिटीस रुग्णांनी सर्वात महत्वाचं रमजान महिन्याच्या याच्यामध्ये काळजी आणि प्रिकॉशन जे सांगितलेलं आहे त्यावर आपण नियमित हे करावे अशीच आमची डॉक्टर साहेबांची पण इच्छा आहे आणि आमची पण इच्छा आहे. आणि मधुमेह रुग्णांनी घाबरून न जाता नियमित व्यायाम, नियमित उपचार, नियमित आपल्या औषधी, हे खानपान व्यवस्थित ठेवावे एवढीच इच्छा असते. धन्यवाद.
आपल्या शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।
एजे न्यूज़ को सब्सक्राइब करें और अगले वीडियो के लिए बेल आइकन दबाएं।